ब्रह्मांडाच्या नियमानुसार प्रत्येक मनुष्याला श्रीमंत होण्याचा हक्क आहे. श्रीमंत होणे हा प्रत्येक मनुष्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे, हक्क आहे. हे ब्रह्मांड सगळं एक आहे. भारतापासून अमेरिकेपर्यंत, पाकिस्तान, तिकडे इटली, जर्मनी, जपान, अंटार्क्टिका यापर्यंत ब्रह्मांडाचा प्रकाश जातो. आणि या ब्रह्मांडामध्येच आहे ना पृथ्वी फिरायला, तिसऱ्या स्थानावर फिरते पृथ्वी. त्यामुळे ब्रह्मांड काय म्हणते की तुम्ही प्रत्येकजण या पृथ्वीवर जन्माला आलात, तुम्ही अजिबात गरीब राहू नका. ब्रह्मांड तर असं म्हणत असेल की तुम्ही गरीब राहणं हा तुमचा जन्मसिद्ध अधिकारच नाही आहे. तुमचा अधिकार आहे श्रीमंत होणं. तुमचा जात, धर्म, चालीरीती, नाव काही असेल, तुम्ही श्रीमंत व्हा, तुम्ही श्रीमंत व्हा. ज्या प्रकारे पृथ्वीवरती पशु पक्षी प्राणी आहेत तर ते श्रीमंत आहेत, ते स्वतंत्र आहेत. तेवढ्या वेळापुरतं ते अन्न शोधतात, भक्ष्य शोधतात आणि खातात. मग मनुष्य असं का करत नाही? त्याला श्रीमंतीची हौस का आहे? आणि श्रीमंतीची हौस आहे तो मग श्रीमंत का होत नाही? परंतु मनुष्याला श्रीमंत होण्यासाठी अनेक गोष्टी कराव्या लागतात. नोकरी करावी लागतो, व्यवसाय करावा लागतो. मग ब्रह्मांडाकडे श्रीमंती मागणे किंवा ब्रह्मांडाकडे पैसा मागणे हे खूपच सोपं आहे. अनेक लोक त्यासाठी ब्रह्मांडाची सेवा करतात. रोज जर तुम्ही ब्रह्मांडाला म्हणालात की ब्रह्मांड मला पैसा पाहिजे, ब्रह्मांड मी श्रीमंत आहे, ब्रह्मांड मी पैशाचा चुंबक आहे, असं रोज म्हणा तुम्ही, ब्रह्मांड तुम्हाला अवश्य देईल. आणि हे पैसे जेव्हा तुम्हाला मिळतील तेव्हा तुम्ही ब्रह्मांडाला धन्यवाद म्हणायचं आहे, म्हणजे कृतज्ञता व्यक्त करायची आहे. ब्रह्मांड मी तुझा आभारी आहे, ब्रह्मांड मी तुझा तुझ्याकडे कृतज्ञता व्यक्त करतो. आणि यासाठी प्रत्येक गोष्ट आपण मागतो ब्रह्मांडाकडे, प्रत्येक गोष्ट ब्रह्मांड तुम्हाला देतं. पैसा म्हणजे नुसती श्रीमंती नाही, श्रीमंती म्हणजे अनेक गोष्टी आहेत. म्हणजे घर तुमचं असेल, कार असेल, शिक्षण असेल, एखाद्या कलेमध्ये प्रावीण्य असेल, जमीन, जुमला, दागिने, ही सुद्धा श्रीमंतीच आहे ना. आणि मग समृद्धी काय असेल? समृद्धी तुमचं जीवन असेल, सुख मिळालं तुम्हाला, आनंद मिळाला. या प्रकारे ब्रह्मांड तुम्हाला देत असतं.
कारण कसं आहे, ब्रह्मांड काय समजतं, ते सर्व जग आहे ते समान आहे. आणि ब्रह्मांडाकडे आपण जेव्हा एखादी गोष्ट पाठवतो तेव्हा समान गोष्ट आकर्षित करून ब्रह्मांड आपल्याकडे पुन्हा ती परत पाठवतो, म्हणजे आपल्या जीवनात ती गोष्ट प्रकट होते. तुम्हाला काय जमते त्यापेक्षा तुम्ही ब्रह्मांडाकडे ती गोष्ट मागत राहा. तुम्हाला जमेल, तुम्हाला मिळेल, त्याला किती वेळ लागेल या गोष्टीचा विचार करायचा नाही. आपण मागत राहायचं, मागत राहायचं आहे. मागण्यापेक्षा ब्रह्मांडाला तुम्ही आदेश द्यायला पाहिजे की ब्रह्मांड मला ही गोष्ट मिळालीच पाहिजे, तू या ब्र जगामध्ये मला जन्माला घातलेली आहेस. निमित्त जरी माझे आई वडील असतील तरी माझा देश हा वेगळा असेल, भारत असेल, पण ज्याप्रमाणे तुम्ही त्या अमेरिका, रशिया, तिकडे कुवेतसारख्या ठिकाणी तू श्रीमंती देतोस, तसंच या भारतीय भूमीतल्या लोकांना म्हणजेच मला तू श्रीमंती दे. आणि ही श्रीमंती मला माझ्या जन्मसिद्ध हक्काप्रमाणे मिळाली पाहिजे. सगळी सुख मला भोगता आली पाहिजे. मी वाईट कोणाचंच करणार नाही, मी वाईट काम करणार नाही, वाईट मार्गाने पैसा मिळवणार नाही, असं ब्रह्मांडाला तुम्ही सांगायला पाहिजे आणि रोज असं म्हणायला पाहिजे. तुम्ही ब्रह्मांडाला समजेल की तुमच्या मनात किती चांगला भाव आहे, तुमच्या मनातल्या भावना ह्या चांगल्या आहेत आणि त्याप्रमाणे तुम्हाला ते मिळत जाईल. आता ब्रह्मांड जर समान गोष्ट मान्य करतो, समानता म्हणजे सही सगळी माणसं आहेत, लोक आहेत, ती समान आहेत. आणि म्हणूनच तर एका धर्मातील पुरुष किंवा दुसऱ्या धर्मातील स्त्री एकमेकाशी लग्न करू शकतात, त्यांना मुलं सुद्धा होतात आणि ती श्रीमंत होतात लोक. त्याचं कारण आहे की ब्रह्मांड सगळ्यांना समान दृष्टीने पाहतं. धर्म वेगळा, जात वेगळी, तरी अशी लोक एकमेकाशी लग्न करतात. काही काही वेळा देश सुद्धा वेगळा असतो त्यांचा, तरी दुसऱ्या देशातून येऊन ते जोडपं म्हणून इथं राहतं, तर त्या दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहतं. ब्रह्मांडाची शक्ती, ब्रह्मांडाची ताकद आपण लक्षात घ्यायला हवी. म्हणून ब्रह्मांडाकडे आपण सर्व समान आहोत. जरी आपण गरीब असलो तरी गरीब असलो तरी आपण ब्रह्मांडाकडे पैसा मागितला पाहिजे, कारण गरिबांचा मोठा हक्क आहे ब्रह्मांडाकडे पैसा मागण्याचा. तर झालंय का उलट, पैसा श्रीमंत लोकच मागत असतात, त्यांच्या तिजोरीची पूजा करतात, तीर्थयात्रेला जातात, कारण त्यांच्याकडे पैसा आहे, खर्च त्यांना झेपतो, पेलवतो, आपल्याला जाता येत नाही कुठे.
ह्या झाल्या श्रद्धेच्या गोष्टी. तर श्रद्धा जर ठेवायची असेल तुम्हाला तर ब्रह्मांडाकडे ठेवा, ब्रह्मांडावर ठेवा. ब्रह्मांड तुम्हाला देणारच देणार. गरिबी हा एक आजार आहे असं ब्रह्मांड सांगतं. त्यामुळे गरिबी असणं हे वाईट आहे, दुःख आहे. ते दुःख जर तुम्हाला काढून टाकायचं असेल मनातून, जीवनातून, तर तुम्ही ब्रह्मांडाला शरण जायला हवं, ब्रह्मांडाची सेवा करायला हवी. म्हणजेच काय, ब्रह्मांडाकडे अफर्मेशन करायला हवं, ब्रह्मांडाकडे पुष्टीकरण करायला हवं. तुमच्या तुम्हाला कोणी काही म्हणू, तुमच्या घरातील मंडळी तुम्हाला काही नावं ठेवू, तुमचे मित्रमंडळी तुम्हाला म्हणत असेल हे हा काय करतो, ही काय करते, त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. ब्रह्मांडाकडे तुम्ही पैसा मागत राहा. तुम्ही दुसरं काय मागायचंच नाही ब्रह्मांडाकडे. श्रीमंत पैसा, घर, गाडी, बंगला, हवं तर आरोग्य मागा. एखादा नातं तुम्हाला निर्माण करायचं असेल प्रेमाचं, ते मागा. किंवा प्रेमभंग झाला असेल ते दुरुस्त करण्याचं शक्ती मागा. कुणाचा घटस्फोट झाला असेल तर घटस्फोट पुन्हा जुळण्यासाठी ब्रह्मांडाला साकडं घालू शकता तुम्ही. सगळ्या गोष्टी प्रेमाने करता येतात ब्रह्मांडाकडे, कारण प्रेम ही जगातील मोठी शक्ती आणि ती ब्रह्मांडाने प्रत्येकाला दिलेली आहे. त्यामुळे ब्रह्मांडाकडे मागायला लाजायचं नाही, हे लक्षात घ्या. लो लाजला तो थांबला. कशाला कोणी लाजायचं आपल्याला? नाव ठेवणारे ठेवू देत आपल्याला. तुमचा घरातला एखादा व्यक्ती असेल, नातेवाईक असेल किंवा मित्र असेल, नावं ठेवायला काय त्याला जात आहे. म्हणून आपण ब्रह्मांडाकडे मागायचं आहे. आता मागायचं कसं? ताट बसायचं आहे एका ठिकाणी शांत जागी, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. त्यानंतर तुम्ही डोळे मिटायचे. डोळे मिटले की कसं शांतपणा आपल्याला अनुभवता येतो, बाहेरचं जरा ऐकायला कमी येतो. आणि मग श्वास घेऊन म्हणायचं आहे, म्हणजे श्वास आपण घेतो त्यानंतर थोडासा वेळ थांबवायचा क्षणभर आणि बोलायचं जे काय तुम्हाला गोष्ट पाहिजे, आणि नंतर ते सोडायचं आहे. <clears throat> म्हणजे बघा आता श्वास घेतो, ब्रह्मांड मी श्रीमंत आहे, ब्रह्मांड पैसा माझ्याकडे वाहत वाहत येतो, मी पैशाचा चुंबक आहे. श्वास सोडायचा. असं तुम्ही करा, आठ वेळा करा, आठ दिवस करा, दिवसातून आठ वेळा करा आणि महिनाभर करा, किंवा तुम्हाला पैसे मिळापर्यंत हे करतच राहा. ब्रह्मांडावर विश्वास ठेवा, ब्रह्मांड तुम्हाला देईल, जे हवं ते देईल. मात्र तुमचा विश्वास पाहिजे आणि तुमचा स्वतः तुमचा आत्मविश्वास पाहिजे.